यात्रा यात्रा समजते म्हणून जातो. आता दिवाळी होती म्हणून आम्ही सोलापूरमध्ये आलतो इथं.
करने के बाद वो कहाँ गया क्या गया वो समझ में नहीं आया हमारे को.
Solapur शहरातील तळे हिप्परगा येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. दगडी खाणीच्या पाण्यात पडून 7 वर्षीय चिमुकला विकी संजय भोसले याचा मृत्यू झाला आहे. विकी हा मूळचा अकोला जिल्ह्याचा रहिवासी असून सध्या तळे हिप्परगा Solapur येथे पालावर राहत होता. 23 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. माहिती मिळताच अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेत शोधकार्य सुरू केले. सुमारे 42 तासांच्या अथक प्रयत्नानंतर विकीचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळला. पोलीसही तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी Solapur येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आला. विकी शाळेच्या सुट्ट्यांमुळे आपल्या आई वडिलांसोबत सोलापुरात आला होता. सुट्ट्या संपल्यानंतर तो पुन्हा शाळेत जाणार होता. मात्र त्यापूर्वीच ही दुःखद घटना घडली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. नातेवाईकांनी याबाबत अधिक माहिती दिली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे.
प्रल्हाद भोसले लांब
क्या हुआ था आपके बच्चे के साथ?
तो आम्ही ते सामान बनवून राहिलो होतो. सामान बनने के बाद वो कहाँ गया क्या गया वो समझ में नहीं आया हमारे को. और वो लड़का 3 दिन के बाद मिला हमको.
अच्छा, आपको कैसे मालूम पड़ा कि वो?
वो तो छोटा बच्चा था एक तो लहान पोरगं होतं, त्यांना सांगितलं.
ते लहान पोरगं त्याच्या संघाचे पोरगं होते ते.
अच्छा, स्कूल वगैरह जाता था?
हा, ते दुसऱ्या वर्गामध्ये दुसऱ्यामध्ये होतं.
म्हणजे शाळेत सुट्ट्या झाल्या, त्याला आणलं गेलं, ते इकडे आणलं म्हणून असं दुर्घटना झाली.
तेच वो वो सुट्ट्या दिली होत्या त्या मास्तरनं, ते आम्ही आणून घेतलं. ते मग सुट्टी झाल्यानंतर नंतर आम्ही देऊन दिलं असतं.
दिवाळीच्या सुट्ट्या झाल्या
माझं नाव जीवालाल रुद्राम भोसले. ते माझ्या मावसाच्या पोराचं मुलगं वारलं तयामध्ये जाऊन शानं ते खेळत खेळत गेलं, पाय पसरून गेलं ते गड्ड्यातनी. आम्ही दुसऱ्या यात्रामध्ये जाऊन राहिलो होतो, आमचं काही लक्ष नाही गेलं. आम्ही आमच्या सामानले भानभून करून तयारीमध्ये होते जायसाठी, कुठं पण जायसाठी. ते तिकडे गेलं, आमची काही लक्ष नाही त्याच्या इकडे. ते खेळत खेळत गेलं, ते पाय घसरून पडलं तिथं तयातनी. तिसऱ्या दिवशी आज भेटलं आम्हाला ते.
ते किती किती तारखेला पडलं होतं ते?
23 तारखेला.
23 तारखेला.
हां.
काय का वडील वगैरे काय काम करतात काय?
ते आम्ही तोरणं विकतो, फुलं विकतो, दिल्लीहून माल आणून शानं फेरेस्ती येऊ आम्ही. आज हे गावाला यावं, उद्या तिकडे गावाला जातो, तिकडे तो दुसरी यात्राला जातो. यात्रा यात्रा समजते म्हणून जातो. आता दिवाळी होती म्हणून आम्ही सोलापूरमध्ये आलतो इथं. राहायला गणपती घाटले होतो आम्ही तुळजापूर नाक्याच्या तुळजापूर रोडवर.
दरवर्षी शेतो.
दरवर्षी तेच जाऊ इथं.
अच्छा, आहे किती वर्षाचा आहे मुलगा?
मुलगा होता 8 वर्षाचं.
काय शाळेला वगैरे जातो?
दुसरीतनी शाळेला होतं.
म्हणजे ते सुट्टीला भेटलं, सुट्टी झालती तेव्हा ते आलतं.
त्यानं सुट्टीमध्ये पाठवलं त्या मास्तरनं.
सुट्टीत आलतं. सुट्टीत होतं तर ते इकडे आणलं गेलं.
मास्तरचे फोन घेऊन येऊ लागले होते म्हणे, काय असेल तर आम्हाला सांगा म्हणे, लेकरं वापस आता 5 तारखेला ते त्याच्या शाळेमध्ये पाठवायला लागत होतो आम्ही. आता इकडे दुर्घटना झाली आमची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an